तुम्ही आयुष्यात कधी अशी इच्छा केली आहे का की ज्यामुळे तुमचे सगळे प्रश्न चुटकीसरशी सुटावेत आणि तुम्हाला मनासारखी शांती मिळावी? श्री स्वामी समर्थ आणि भगवान श्री दत्तात्रय हे असे दोन कृपाळू देव आहेत ज्यांची उपासना जीवनात अद्भुत बदल घडवते. पण तुम्हाला माहिती आहे का की फक्त 11 दिवसाच्या एका विशिष्ट उपासनेने तुमचं भाग्य पूर्णपणे बदलू शकतं? आज मी तुम्हाला असेच एक रहस्य सांगणार आहे जे तुमच्या आयुष्यात चमत्काराची सुरुवात करेल. म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचा अनुभवसुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर सर्वात आधी श्री स्वामी समर्थ आणि श्री दत्तात्रय यांची कृपा कशी मिळवायची बघूया. स्वामी समर्थ महाराज आणि भगवान दत्तात्रय हे दोन्ही अवतारी पुरुष आपल्या भक्तांवर अलोट प्रेम आणि कृपा करतात. स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे अधिष्ठाता आणि कलियुगातील साक्षात परब्रह्म, तर दत्तात्रय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे स्वरूप. या दोघांची उपासना म्हणजे अनंत ब्रह्मांड शक्तीचा अनुभवच. त्यांच्या कृपेनं अशक्य ते शक्य होतं, संकट दूर होतात आणि जीवनात सुख शांती नांदते. अनेक भक्तांनी त्यांच्या कृपेचे हे अनुभव घेतलेले आहेत आणि आजही घेत आहेत. आता फक्त 11 दिवसाच्या आत विशिष्ट उपासनेने आपलं भाग्य पूर्णपणे कसं बदलेल, ही उपासना कशी करावी याबद्दल बोलूया. ही उपासना म्हणजे केवळ एक विधी नाही, तर ती श्रद्धेचा, एकाग्रतेचा आणि निष्ठेचा एक प्रवास आहे. तर 11 ही संख्या आध्यात्मिकदृष्ट्या खूप महत्त्वाची मानली जाते. म्हणून 11 दिवसाच्या काळात केलेले कोणतेही संकल्प हे पूर्णत्वास जातात अशी श्रद्धा आहे. ही उपासना सुरू करायची असेल तर आपण स्वतःसाठी एक संकल्प करावा. आपला उद्देश काय आहे हे ठरवावं. जसं धनप्राप्ती असेल, आरोग्य असेल, मानसिक शांती, विवाह किंवा मुलांची इच्छा, अशा कुठल्याही तुमच्या इच्छा असेल, जो हेतू असेल तो शुद्ध हेतू मनात निश्चित करावा. हा संकल्प करताना पूर्ण श्रद्धा आणि भक्ती असावी. आता उपासना कशी करावी तर प्रत्येक दिवसाचा दिनक्रम जाणून घेऊया. ही उपासना अतिशय सोपी आणि ही उपासना कोणीही करू शकतं, फक्त मनापासून भक्ती हवी. त्यासाठी या 11 दिवसाच्या काळामध्ये पहाटे 5 ते 7 या दरम्यान लवकर उठून स्नान करावं, स्वच्छ वस्त्र परिधान करावी, देव्हारा स्वच्छ करून देवापुढे दिवा अगरबत्ती लावावी. श्री स्वामी समर्थ आणि श्री दत्तात्रय महाराजांच्या प्रतिमेसमोर किंवा मूर्तीसमोर हात जोडून आपला 11 दिवसाचा संकल्प एकदा घ्यावा. जसं, हे स्वामी, हे दत्तात्रय महाराज, मी आपलं नाव घ्यावं, 11 दिवसासाठी उपासना करत आहे, माझा उद्देश पूर्ण हो, हा संकल्प करावा.
आपला उद्देश यामध्ये बोलावा. आता मुख्य उपासना ही सकाळी 7 ते 8:30 या दरम्यान करावी. सर्वात आधी मंत्रजप करावा. प्रत्येकी 108 मणी असलेल्या 11 माळा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. त्यानंतर 11 माळा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करावा. हे दोन्ही मंत्र एकत्र 11 दिवसापर्यंत नित्य नियमाने जपावे. हवं तर आपण पोथी वाचन करावं. स्वामी चरित्र सारामृतामधील एक अध्याय किंवा गुरुचरित्रामधील किमान एक अध्याय रोज वाचावा. जर पूर्ण अध्याय वाचणं शक्य नसेल तर श्री दत्त महात्म्य किंवा श्री स्वामी समर्थांचा कोणताही स्तोत्र 11 वेळा वाचावा. त्यानंतर श्री स्वामी समर्थ आणि दत्तात्रेयांची आरती करावी. देवाला साधा नैवेद्य दाखवावा, जसं की गोड खोबऱ्याचा प्रसाद किंवा फळं किंवा घरात जे सात्विक अन्न शिजतं त्याचाही नैवेद्य आपण करू शकता. आता दिवसभर कोणते नियम पाळावे तर या 11 दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करावं, सात्विक आहार घ्यावा, शक्य असल्यास चामड्याच्या वस्तूंचा वापर टाळावा, कोणाचीही निंदा करू नये, खोटं बोलू नये आणि कोणालाही दुखावू नये. जितकी शक्य असेल तितकी मानसिक शांतता राखावी. प्रत्येक दिवशी आपला संकल्प आठवावा आणि देवावर पूर्ण विश्वास ठेवावा. हे सलग 10 दिवस केल्यानंतर 11व्या दिवशी म्हणजे शेवटच्या दिवशी ही संपूर्ण उपासना झाली की त्यानंतर देवापुढे कृतज्ञता व्यक्त करावी. शक्य असल्यास लहान मुलांना किंवा गरजू व्यक्तींना भोजन द्यावं किंवा काही दान करावं. एक छोटं कन्यापूजन सुद्धा तुम्ही करू शकता. हे शक्य असल्यास करावं. तुमचा संकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी देवांना प्रार्थना करावी. आता या उपासनेचे अनुभव काय आहेत तर ज्यांनी ज्यांनी ही उपासना प्रामाणिकपणे केली आहे त्यांना त्यांचे अनुभव आलेत. कोणाला अनपेक्षित धनलाभ झालाय, कोणाचे आजार बरे झालेत, तर कोणाला मानसिक शांतता मिळाली. कित्येक जोडप्यांना पुत्ररत्नाची प्राप्ती झाली आणि अनेकांचे विवाह जोडलेत, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहे. ही उपासना तुमच्यातील सुप्त सकारात्मक ऊर्जा जागृत करते आणि तुम्हाला योग्य मार्गावर घेऊन जाते. तुमच्या प्रयत्नांना देवाची साथ मिळते. या उपासनेमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुमची श्रद्धा आणि संयम. कोणत्याही परिस्थितीत तुमचा विश्वास ढळू देऊ नका. देवाची कृपा होतेच, पण ती कधी होते ते फक्त देवालाच माहीत. काही वेळा लगेचच अनुभव येतात तर काही वेळा थोडा वेळ लागतो, पण विश्वास ठेवा, तुमची भक्ती कधीही वाया जात नाही. तर मंडळी, ही होती 11 दिवसाच्या विशेष उपासनेची माहिती. मला खात्री आहे की तुम्ही ही उपासना करून तुमचे जीवन नक्कीच यशस्वी कराल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्ही सुद्धा याआधी अशी उपासना केली असेल तर तुमचे अनुभव काय आहे हे इतरांना प्रेरणा देण्यासाठी कमेंट्समध्ये नक्की शेअर करा.
अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजाविधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा.
या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.